नमो बुद्धाय, Jay Bhim मित्रांनो. मी आता आलो आहे चेंबूरला डॉक्टर Babasaheb आंबेडकर स्टॅच्यू इथे, पुतळा इथे मोठा Babasaheb आंचा या साईडला बघा, सजावट बघू शकता तुम्ही. तर ते शूट करण्यासाठी आलो आहे मी, अनिकेत येणार आहे माझ्या भावाचा मुलगा. तर बघूया, चला तुम्हाला दाखवतो शूट. आणि 12 वाजता एकदम फटाके वगैरे फुटतात तेही दाखवणार आहे. तर चला व्हिडिओमध्ये शेवट पण राहा, तुम्हाला दाखवतो मी सगळं. चलो बघू शकता मित्रांनो, ठिकठिकाणी बॅनर वगैरे लावलेत. हे सगळे स्टेशनच्या बाजूचे बॅनर आहे ते सगळे. चला आता आपण आतमध्ये जाऊया. बघू शकता किती सुंदर आहे, किती सुंदर अशी सजावट केली आहे बघा मित्रांनो. खूप म्हणजे खूप सुंदर. यावर्षी अतिसुंदर बनवलं आहे, कारण 136वी जयंती आहे ना म्हणून. बघू शकता मित्रांनो किती सुंदर सजवलं आहे, पूर्ण लाइटिंग केली आहे बघू शकता. समाजाचं बहुजनां समाजाचं येणं जाणं चालूच आहे बघा मित्रांनो. आता 12 वाजता एकदम फटाके वगैरे फुटणार आहेत, ते तुम्हाला दाखवणारच आहे मी. व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. बघा समाज किती येतोय आपला. तिकडे पुढे गाणे वगैरे चालू आहे. इकडे बघा झेंडे वगैरे लावलेत. झेंडे वगैरे म्हणजे विकण्यासाठी कपडे, झेंडे, पेटे जे पाहिजे ते आहे तुम्हाला इथे विकण्यासाठी मिळून जाईल. कुर्ते वगैरे, ड्रेस, शर्ट पाहू शकता तुम्ही किती छान वगैरे सजावट केलेली आहे. हे बघा फटाके फुटणं सुरू झाले. अजून 12 वाजले पण नाही तरी पण फटाके सुरू झाले फुटणं. 10 मिनटं बाकी आहे, 10 ते 9, 11 मिनटं बाकी आहेत अजून. बघा फटाके फुटणं सुरू झालेत 10 वाजायच्या आधीच. काय म्हणताय Jay Bhim, Jay Bhim, Jay Bhim.
हा देवेंद्र भाऊ, जयंतीच्या आधी शुभेच्छा.
तुम्ही येणार होते जयंती, तुम्हाला पण जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. तेव्हा काही आमचे नवीन मित्र मिळाले आम्हाला, मोरे.
हाय.
मला फोन करायचा तुम्ही येणार होते म्हणून.
नाही, मी गावातून तुम्हाला जायला इथे माहोल बघितला ना.
आज कामाला पण तुम्ही.
हा, ड्युटीवर आहे ना, सर्व ड्युटीवरूनच आता आलोय.
बघू शकता मित्रांनो तुम्ही, इथं फटाके वगैरे फोडणं चालू आहे. रात्रीचे 12 वाजले आणि जे हार घालतायत ते आमदार आहे, खासदार आहेत आताचे चेंबूरचे, लोकसभेचे खासदार, राज्यसभेचे खासदार आहेत मित्रांनो. चंद्रकांत हंडोरे साहेब हे आहेत, ते हार घालतायत बाबासाहेबांच्या पुतळ्याला. बघू शकता जनता किती आली रात्रीचे 12 वाजता चेंबूर या ठिकाणी. स्टेशनच्या बाजूलाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे, तिकडेच आलेले आहेत हे सगळे जनता जमलेले आहे, बहुजन जनता. पाहू शकता तुम्ही, रात्रीचे 12 वाजलेत. समाज सगळीकडे जागा होतो, फक्त इलेक्शनच्या वेळी झोपलेला असतो. ही शोकांतिका वाटते मला, बाकी काही नाही. वंदना चालू आहे मित्रांनो, तुम्ही ऐकू शकता, तुम्हाला ऐकू दे बघा. हे बघा मित्रांनो, आपण बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी पुतळ्यापाशी आलेलो आहोत, आतमध्ये जात आहोत. पाहू शकता किती छान डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. तुम्हाला जनताही दाखवतो मी किती आली आहे, पाहू शकता. हे बघा, आता मी कॅमेरा फिरवतोय. जनता हे बघा, बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या इथं किती जमलेले आहेत, काय जमले आहेत बघा. डेकोरेशन वगैरे आहे, जनता बघा किती आली, पूर्ण जाम झालेलं आहे मित्रांनो. त्यामुळे धक्काबुक्की होती, त्यामुळे मोबाईल हलतोय, त्याबद्दल माफी असावी, मोबाईल हलतोय म्हणून. चला आता आपण लवकर लवकर दर्शन घेऊया आपण बाबासाहेबांचं. चला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हे बघा मित्रांनो, अनिकेत अभिवादन करायला जात आहे बाबासाहेबांना. बघू शकता गर्दी बघा किती दाबादाबी चालू आहे, त्याला भेटतच नाही अभिवादन करायला. केलं. चला आता आपण जाऊया. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. कमेंटमध्ये नक्की घोषणा द्या आणि Jay Bhim लिहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पाहू शकता तुम्हाला या लॅब्स लाईनीतून येऊन तिकडून व्हिडिओ काढतोय मी. जनता दाखवतो तुम्हाला गार्डनमध्ये किती बसली आहे, किती आली आहे, काय आली आहे. 100. तर चला आता आपण निघूया घराच्या दिशेने. हे बघा, मी मला स्वतःला दाखवतोय सेल्फीच्या रूपाने. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. तर चला आता आपण निघूया. हे बघा इथं किती छान मूर्ती बघा मित्रांनो. पिंपळाच्या झाडाखाली तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती बघा किती सुंदर आहे. बाजूला Babasaheb आंबेडकर यांची पण मूर्ती आहे. खूप म्हणजे खूप सुंदर. चला आता आपण हे बघा मित्रांनो, किती मोठमोठे बॅनर लावलेले आले आहेत. खूप म्हणजे खूप मोठमोठे असे बॅनर लावले आहेत. मी इथेच उभा आहे बाबासाहेबांच्या स्टॅच्यूपाशी, पुतळ्यापाशी. हे बघा, बघू शकता किती मोठमोठे बॅनर. काही राजकीय पक्षाचे, काही समाजसेवकाचे तिथं गाणे वगैरे चालू होते, पण आता बंद केलेत. 12:45 झाला आहे, तर सगळं VIP area आहे ना, म्हणून बंद केले गाणे. आणि पोलीस बंदोबस्त पण आहे. पाहू शकता किती छान सजावट केलेली आहे आणि किती मोठमोठे बॅनर लावलेत. मोबाईलमध्ये पण बसत नाही एवढे मोठमोठे बॅनर आहेत, बघू शकता. इथं फुलं वगैरे विकताय दिसताय. हे बघा, कोणता तरी नेता आलाय. तर कोण आलाय मला माहीत नाही, पण आलाय. हे बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा किती मोठा बॅनर उभारण्यात आलेला आहे ह्या साईडला आणि त्या साईडला. त्या उजव्या साईडला भगवान गौतम बुद्धांचा आणि डाव्या साईडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि बघू शकता मध्ये किती छान सजावट केलेली आहे. खूप म्हणजे खूप सुंदर. चला आपण आता निघणार आहोत घराच्या दिशेने. व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला बाय. Jay Bhim, नमो बुद्धाय, जय भारत, Jay Sanvidhan. चला बाय.